आता माझी जगायची इच्छा संपली अशी चिठ्ठी लिहून तरुणीनं संपवला जीवन प्रवास. माझी जगायची इच्छा संपली आहे अशी चिठ्ठी लिहून IT अभियंता असलेल्या तरुणीनं इमारतीच्या 21व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. हिंजवडी येथील the crown green सोसायटीमध्ये 31 मे रोजी ही घटना घडली. अभिलाषा भाऊसाहेब कोथिंबिरे, वयवर्ष 25, राहणार हिंजवडी असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. अभिलाषा हिंजवडी IT पार्कमधील एका IT कंपनीची नोकरी करत होती. तिची एक मैत्रीण the crown green सोसायटीमध्ये राहत होती. 31 मे रोजी पहाटे ती मैत्रीण राहत असलेल्या सोसायटीमध्ये दुचाकीवरून आली. लिफ्टनं इमारतीच्या 21व्या मजल्यावर गेली. तिथून तिनं उडी मारून आत्महत्या केली. याबाबत माहिती मिळताच हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सोसायटीच्या पार्किंगमध्ये आढळलेल्या दुचाकीवरून पोलिसांनी अभिलाषा हिची ओळख पटवली. पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात, YCM रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. बाथरूमच्या भिंतीवर रक्ताचे डाग. अभिलाषा हिच्यासोबत राहत असलेल्या तिच्या मैत्रिणीशी पोलिसांनी संपर्क साधला. अभिलाषा रात्री 1 वाजतापर्यंत रूममध्ये होती. त्यानंतर मी सकाळी 5 वाजता उठले, ती रूममधून दिसून आली नाही. त्यावेळी बाथरूम भिंतीवर रक्ताचे पुसट डाग दिसले, परंतु त्याबाबत लक्षात आलं नाही. त्यानंतर मी पुन्हा सकाळी 10 वाजता उठले असता अभिलाषा रूममध्ये आली नव्हती. त्यामुळे तिच्याशी संपर्क करत होते, पण तिचा फोन बंद असल्यानं संपर्क झाला नाही. काही वेळानं पोलिसांकडून मला या घटनेबाबत समजले. आम्ही पुन्हा रूमची पाहणी केली असता अभिलाषा हिच्या बेडवर नॅपकिन व इनरवर रक्ताचे डाग दिसून आले, असं अभिलाषाच्या मैत्रिणीनं पोलिसांना सांगितलंय. नॅपकिन, मोबाईल जप्त. पोलिसांनी घरात पाहणी केली असता अभिलाषा हिनं लिहिलेली सुसाईड नोट मिळून आली. माझी जगायची इच्छा संपली आहे, मी हे स्वतःच्या मर्जीनं करत आहे, असं चिठ्ठीमध्ये लिहिलंय. रक्ताचे डाग असलेले नॅपकिन व इनर, उशीचे कवर व मोबाईल पोलिसांनी जप्त केले. तिनं चिठ्ठीत लिहिलेल्या मजकुराप्रमाणे तिनं नैराश्यातून आत्महत्या केली असल्याची शक्यता प्राथमिक अंदाजात पोलिसांकडून वर्तवण्यात येते. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.